नमस्कार, रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा आदिती शेतकरी कृषी केंद्रामध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहे
प्रतीक बाळासाहेब तोत्रे, कोल्हारवाडी,
मुक्काम पोस्ट मित्रांनो, गोट कांदा म्हणूयात किंवा ढेंगळा कांदा म्हणूयात, आपण ज्याचं बी तयार करतो. क्षेत्र किती आहे सर्व?
सव्वा एकर.
सव्वा एकर क्षेत्रामध्ये मित्रांनो गोट कांदा बियाण्यासाठी आपण तयार करतोय. मित्रांनो सव्वा एकर क्षेत्र आहे, बघू शकताय मल्चिंगवरती बियाणं तयार करतोय, एकदम सुव्यवस्थित असणारे. त्याच्यानंतर याला बॉर्डर क्रॉप म्हणून मका आणि मक्याच्या शेजारी आतून एरण लावलेलं आहे, जेणेकरून बियाणं एकदम हेल्दी व मध्ये मध्ये मित्रांनो झेंडूचे रोपही लावण्यात येणार आहे. पूर्णपणे तुम्हाला जोपर्यंत बियाणं तयार होत नाही दर पंधरा दिवसांनी या प्लॉटचा व्हिडिओ टाकणार आहे. कुठल्याही शेतकऱ्यांना बियाणं बुकिंग करायचं असेल एकदम खात्रीशीर बियाणं, उगवणूक क्षमता सगळं तुमच्या डोळ्यासमोर राहील. मित्रांनो याच्यासाठी आपण मधमाशांच्या दोन पेट्या ऑर्डर केलेल्या आहेत. जबरदस्त मित्रांनो प्लॉट राहणार आहे. लावून किती दिवस झालेले आहे प्लॉटला?
हा आजचा तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस आहे. तुम्ही कांदा कलर बघू शकताय मित्रांनो, कांदा कापलेला सुद्धा नाहीये. कांदा न कापण्याचं कारण काय आहे?
त्याचे जे खा आतून जे हे येतात, कोंब येतात, ते असे पडू नये म्हणून. नंतर
कोंब पडू नये, टाईट राहावं आणि मित्रांनो एकदम गुच्छा असा पांगला न जाता सरळ राहावं, स्टेम एकदम मजबूत बनावं, बियाणं एकदम मजबूत आणि गोंडा असा जाड व्हावा म्हणून बाकीची ह्या ढेंगळ्याला कट मारतात, कांद्याला कट मारतात, जास्त स्टेम निघतात पण ते काही कामाचे नाही मित्रांनो. हाय असा संगीन कांदा लावलेला कांद्याचा कलर बघू शकताय. आत्ता सुद्धा कांदा लावून दोन दिवस झाले तरी चार चार पत्त्यांचे कवर याला एकदम रेडी आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मूळखंड आता सुटलेली आहेत. एकदम जबरदस्त प्लॉट साहेब, पूर्ण प्लॉट दाखवा. सव्वा एकरचा प्लॉट आहे. याला तणनाशक वगैरे काही मारणार नाही, पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने हा कांदा आपण पिकवणार आहे. फक्त सुरुवातीचा बेसल डोस काय काय टाकलेला याला?
अठराशे चाळीस यारा कॉम्प्लेक्स आणि तो युरिया थोडा टाकलेला आहे.
अठराशे चाळीस यारा कॉम्प्लेक्स, थोडासा युरिया. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यारा कॉम्प्लेक्स टाकलेले आहे, सल्फर टाकलेले जेणेकरून कांदा सडणार नाही व पत्ती टाईट होईल. सिलिकॉनची एक बॅग टाकलेली आहे मित्रांनो. हाच प्लॉट तुम्हाला दाखवतोय.
हां.
डॉट पंधरा दिवसांनी पुन्हा भेटूयात. धन्यवाद. रामकृष्ण हरी.